नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याची डाळ आणि प्लास्टिक बाटलीची एक महत्त्वाची ट्रिक जी महिलांसाठी अत्यंत युजफुल आहे. प्लास्टिक बाटलीपासून आपण एक टाकाऊपासून टूल देखील बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली आपली किचनची टीप आहे, पुरण वाटताना अशा प्रकारे चाळणीतून पटकन पुरण गळत नसेल तर पोटॅटो मॅशर वापरा. नक्कीच खूप जास्त पटकन 5 मिनिटाच्या आत भरपूर पुरण वाटून होईल. अशा प्रकारे इथे पुरण जे आहे ते चाळणीतून असं वाटून घेतलेलं आहे आणि बारीक करून घेतलंय चांगलं, आणि त्याला मी पोटॅटो मॅशर वापरला, तुम्ही सुद्धा वापरू शकता. अगदी पळीने वगैरे करत असाल तर ते पटकन होत नाही, चाळणीतून गळत नाही. पोटॅटो मॅशर खूप छान अशी युजफुल टीप आहे. पुढची टीप म्हणजे जर गुळाचं पुरण तुम्हाला खावंसं वाटत नसेल, जरी हेल्दी असलं तरी, तर काय करायचं, अर्धा वाटी साखर घ्यायची आणि अर्धा वाटी गूळ घ्यायचा. म्हणजे जेवढं तुम्हाला प्रमाण असेल त्यापेक्षा अर्धा गूळ आणि अर्धा साखर घेऊन बघा, खूप छान असं चवीला हे पण पुरण लागतं. म्हणजे ज्यांना जास्त गुळाचं पुरण आवडतच नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. दोन्ही मिक्स घ्या आणि मस्त असं हे पुरण बनवून घ्या. पुरण जर पातळ झालं तर काय करायचं ते सांगते तुम्हाला. साखर किंवा गूळ यामध्ये घातलेला असतो आणि ज्यावेळी आपण ह्याला असं परतून घेतो त्यावेळी हे पुरण पातळ होतं, कारण की साखरेचं लिक्विड फॉर्ममध्ये रूपांतर होतं. जसं आपण चाचणी घेण्यासाठी साखर टाकतो तेव्हा देखील त्याचं पाणी होतंच ना, तशा पद्धतीने या पुरणामध्ये लिक्विड फॉर्म तयार होतो आणि त्यामुळेच हे पुरण पातळ होतं.
पातळ झालेल्या
पुरणाला घट्ट करण्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते. पुरण जे आहे ते परतत राहायचं, सतत परतत असताना कमी गॅसवरती आपल्याला हे परतायचं आहे, म्हणजे कमी आचेवर, नाही तर हे पुरण पटकन करपलं देखील जातं. यामध्ये तयार झालेला लिक्विड फॉर्म कमी होतो आणि घट्टसर पुरण तयार व्हायला 5 ते 10 मिनिट लागतात. 10 मिनिटांमध्ये परतत राहिल्यानंतर पुरण नंतर परत ते असं छान घट्ट होतं. पसरवून ठेवायचं कढईमध्ये. बघू शकता फायनली घट्ट असं पुरण आपलं मस्त तयार झालंय पुरणपोळ्या बनवण्यासाठी.
पुढची टीप आहे
ती म्हणजे आपल्याला जेव्हा शेंगदाणे मिक्सरला फिरवायचे असतात तेव्हा ते पूर्णपणे थंड झालेत की नाही हे मात्र नक्की हातात घेऊन बघा, कारण की थंड झालेले शेंगदाणे जे असतात त्याच्यापासून पडलेलं जे कूट असतं ते सुद्धा खूप छान मोकळं सुटसुटीत राहतं आणि त्यामध्ये वाफेमुळे तयार होणारा जो काही ओलसरपणा आहे तो येत नाही आणि कूट आपलं जास्त खराब होत नाही. खूप दिवस राहिलं तरीसुद्धा, अगदी महिनाभरसुद्धा खराब होत नाही. जर त्याचे तुम्ही लाडू बनवत असाल तरीसुद्धा कुमट वास त्याचा येत नाही. फक्त तुम्हाला थंड करून घ्यायचे आहेत सगळे शेंगदाणे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाडू हे शरीरासाठी हेल्दी आहे, त्यामुळे जर तुम्ही आठवड्याचे, महिनाभराचे, 15 दिवसाचे एकदाच बनवून ठेवले तर दररोज एक लाडू या हिशोबाने तुम्ही बनवले तर 15 दिवसात सुद्धा तुमचे लाडू संपणार नाहीत. त्यामुळे एकदाच बनवून ठेवले तर नाश्त्यासोबत एक एक लाडू दररोज खाल्ला जाईल आणि दररोज बनवायला वेळही लागतो भरपूर, त्यामुळे वेळेचीही बचत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावरची सालं न काढता मी हे बनवलेले आहे. शेंगदाण्याची सालं काढायची नाही आहेत, कारण त्यामध्ये पण भरपूर फायबर आणि प्रोटीन आपल्याला मिळतात. त्यामुळे शेंगदाणे जे आहेत ते पूर्णपणे सालीसकट वापरायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जरी भाजीसाठी कूट बनवत असाल तरीसुद्धा शेंगदाण्याची साल काढायची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाण्याचे लाडू एखाद्या प्लास्टिक भरणीत भरून ठेवायचे आहेत, जेणेकरून आठवडाभर आपल्याला हे वापरता येतील किंवा 15 दिवस सुद्धा हे जाऊ शकतात. दररोजचा एक लाडू बनवायला वेळ भरपूर जातो, त्यामुळे आपली वेळेची बचत होण्यासाठी आपण एकदाच हे काम करायचं आहे. पुढची आपली टीप आहे ती पण नंतर पुढे आपण बघणार आहोत. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ब्रेकफास्ट साठी किंवा मग एखाद्या ब्रेकसाठी तुम्ही हा लाडू देऊ शकता, जेणेकरून आपल्या मुलांना हेल्दी असं अन्न मिळेल आणि शक्यतो बाहेरच्या कुठल्याही अन्नापेक्षा किंवा म्हणजे मॅगी असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही पदार्थांपेक्षा, केकपेक्षा, बिस्किटपेक्षा घरी बनवलेले शेंगदाण्याचे लाडू किंवा गूळ शेंगदाण्याचे लाडू कधीही चांगले. यामध्ये वापरलेला गूळ जो होता तो चिक्कीचा गूळ आहे, त्यामुळे नक्कीच मुलांसाठी रक्तवाढीसाठी सुद्धा हे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू अतिशय उत्तम असे आहेत. अशा प्रकारे मी हवाबंद अशा एका स्ट्रॉंग प्लास्टिकच्या भरणीत याला भरून ठेवले. पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. हवा तर तुम्ही शेंगदाण्यामध्ये भाजलेले काजू बदाम सुद्धा थोडेसे ॲड करू शकता, जेणेकरून अजून जास्त हेल्दी हे लाडू तयार होतील. तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर तुम्ही पण तुमच्या घरी हे लाडू अशा पद्धतीने नक्की बनवू शकता. यामध्ये वापरलेला गूळ चिक्कीचा वापरला होता ते मात्र लक्षात ठेवा. केमिकलयुक्त गूळ हा दिसायला जरी चांगला दिसत असला किंवा व्हाईट असे दिसणारे लाडू चांगले होत असतील तरी देखील आपल्याला वापरायचा आहे चॉकलेटी कलरचा असलेला काळपट असा असलेला हा चिक्कीचा गूळ, जो पौष्टिक असतो, मुलांच्या आरोग्यासाठी हेल्दी असतो आणि यामध्ये प्युरिटी असते. पावसाळ्यामध्ये हरभऱ्याची डाळ जी असते ती दळायला द्यायची म्हटलं तरी नरम असते, त्यामुळे पटकन दळून होत नाही किंवा मग दळून दिली जात नाही गिरणीवरून सुद्धा. त्यामुळे ही डाळ शक्यतो प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अगदी व्यवस्थित टाईट अशी पॅक करून ठेवायची, जेणेकरून डाळ नरम होत नाही आणि पावसाळ्यात देखील कडक अशी डाळ राहते. प्लास्टिकमध्ये हवा नाही गेल्यामुळे ही डाळ अगदी छान कुरकुरीत अशी राहते. आणि इथे बघू शकता, जर डाळ किडली असेल तर पिशवी उचलून बघायची, खालच्या बाजूला किडे जमा झालेले दिसतील. ही डाळ जी आहे माझी ती अतिशय चांगली आहे, यामध्ये किडे वगैरे अजिबात नाहीत, त्यामुळे ही डाळ जी आहे ती अशी स्वच्छ तुम्हाला दिसली असेल. पुढची आपली टीप आहे प्लास्टिक बाटलीच्या रिलेटेड. घरामध्ये पडलेल्या प्लास्टिक बाटल्या सगळ्यांकडे असतात, बाटल्या नसतील तर भरण्या देखील वापरू शकता. कशा ते मी तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी बाटली आहे यावरचं मी अशा प्रकारचा पेपर आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ही बाटली अशी कट करून देखील घेतलेली आहे. मी बॉटमचा जो भाग होता त्याचा 2 इंचाचा तो मी कट करून घेतला आणि त्यानंतर कात्रीने आपल्याला याला असं कट करून अशा स्ट्रिप्स याच्या बनवायच्या आहेत. आणि ह्या ज्या तयार झालेल्या उभ्या स्ट्रिप्स आहेत ना, तर याचा वापर आपण काय करणार आहोत ते पण व्हिडिओमध्ये दाखवते पुढे. पहिल्यांदा माझ्याकडे ही छोटी बाटली होती म्हणून मी ती घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठ्या बाटल्या असतील तर तुम्ही दोनही बाटल्याच वापरू शकता. इथे मी एक बाटली वापरली आणि एक भरणी वापरली. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता स्ट्रेट अशा उभ्या मी याच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि यापासून जो आपण टूल बनवणार आहोत तो टूल बाजारामध्ये भरपूर महाग मिळतो. घरच्या घरी बनवला तर अगदी टाकाऊ वस्तूंमध्ये आपण हा तयार करू शकतो. टाकाऊपासून ही एक बनवलेली टिकाऊ वस्तू आहे जिथे आपली भरपूर पैशांची बचत होणार आहे. तर बघू शकता क्लिनिंगसाठी वापरला जाणारा हा टूल आहे, म्हणजेच घराची साफसफाई आपण ठेवतो ना, तर त्यासाठी आपण या टूलचा वापर करणार आहोत.
या
पद्धतीने ह्या ज्या भरण्या आहेत तर या दोनही भरण्या तुम्हाला वापरायच्या असतील तरी देखील तुम्ही वापरू शकता. पण अशा प्रकारची एखादी प्लास्टिकची बाटली जर तुमच्याकडे असेल, जशी मी सुरुवातीला कट करून ठेवली तशी, तर तुमच्याकडे एक छोटीशी जरी बाटली असेल तरीसुद्धा काम होईल, कारण बाटली असणं खूप जास्त गरजेचं आहे या टूलमध्ये. तर एक बाटली वापरली आपण आणि एक वापरलेला आहे प्लास्टिकची भरणी. तर इथे स्ट्रेट अशा उभ्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत पूर्ण. आता काय करायचं याचं ते पण आपण आता बघूया. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलाय ते, आणि ते वाचल्यानंतर मला सुद्धा खूप जास्त आनंद होतो. चला मग, नवीन असाल तर सबस्क्राईब केलं असेल, समोरच्या घंटीवरही क्लिक करा आणि ऑलवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील आणि माझे व्हिडिओ जे आहे ते इझिली तुम्हाला पाहता येतील. आता इथे बघू शकता अशा प्रकारे भरणीला आपण कट तर केलेला आहे, मस्त अशा स्ट्रिप्स तयार केलेल्या आहेत. आता आपल्याला सेंटरला एक होल करायचे, यासाठी मी चाकू गरम करून घेतला आणि सेंटरला आपण होल करतोय. बाटलीचा बॉटमचा जो भाग आहे म्हणजे भरणीचा, तर तो आहे हा, आणि याला आपण आता होल करण्यासाठी चाकू गरम करून याला मस्त असं होल करून घेऊया. या पद्धतीने आपल्या टूलचा जो बेस आहे तो तयार झाला आहे आणि याला मी प्लास्टिकच्या भरणीला असं बॉटमला थोडंसं हार्ड गेलं, हे होल पाडताना थोडंसं तुटली देखील भरणी, पण हरकत नाही, कारण हे थोडंसं स्ट्रॉंग असल्यामुळं आपल्याला हे होल करायला अवघड गेलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे जुन्या मॉपची एक अशी काठी, किंवा मग जुन्या तुमच्याकडे वायपरची काठी असेल तरी देखील चालेल. तर ही काठी खूप गरजेची आहे. काठीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ही बाटली पहिल्यांदा बसवायची आहे आणि बघू शकता त्याच्या वरतून मी ही प्लास्टिकची जी भरणी होती ती वरतून ठेवलेली आहे आणि वरतूनच त्या भरणीच्या होलमधूनच आतमध्ये ही काठी घातली आणि नंतर तिथं आपण प्लास्टिकची बाटली होती त्या बाटलीच्या जे काही टोपणाचा भाग होता तर तिथे आपल्याला काय करायचं, ही काठी अशी बसवायची आहे. त्यानंतर यावरती रबर बँड लावून ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे रबर बँड लावल्यामुळे हे सेट राहतं व्यवस्थित. बाटलीमध्ये फिक्स अशी काठी बसत नसेल तर तुम्ही छोटी मोठी थोडीशी काठी वापरून बघा, किंवा मग त्यावरती बाटलीच्या कॅपच्या तिथे होलच्या तिथे काय करायचं, एक पेपर लावायचा आणि त्यानंतर आपल्याला ही बाटली बसवून बघायची. अगदी टाईट फिटिंगमध्ये बसली जाते. टूल तयार आहे. या टूलने आपण घरामधील सगळ्या जाळ्या वगैरे काढू शकतो. कोपऱ्यांमध्ये असलेल्या ज्या जाळ्या काढण्यासाठी वेगवेगळे मार्केटमध्ये टूल अवेलेबल आहेत जे खूप जास्त महाग मिळतात.
अशा प्रकारे जाळ्या काढण्यासाठी
वापरला जाणारा हा बाटलीपासून बनवलेला टाकाऊ अशा प्लास्टिक बाटलीपासून बनवलेला टूल तुम्हाला आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. पैशांची बचत करणारी टीप आहे, अगदी मनी सेव्हिंगची टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार झाली. तुम्हाला ही वस्तू आवडली असेल तर तुम्हीही बनवू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
पुन्हा